Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साधू संत महंत यांच्या आशीर्वादानं आणि विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये नववधू वरांना लग्नबंधनाची रेशीम गाठ बांधत कोपरगाव शहरामधील तहसील कार्यालयाच्या जवळील मैदानावरती मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित केलेल्या विवाह सोहळ्याची सुरुवात शहरामधील समता पतसंस्थेजवळील श्री हनुमानाचे दर्शन घेत करण्यात आली. येथून नवरदेवांची मिरवणूक निघाली. 3 सुवर्णरथांमध्ये नवरदेव विवाहस्थळी निघाले. तत्पूर्वी नववधू वरांना पेहरावाचे वस्त्रभेट म्हणून देण्यात आले. वधूसाठी सौंदर्य करून देणारे सेवक पाचारण करण्यात आले होते. सवाद्य निघालेले मिरवणुकीमध्ये घोडे, डीजेची, ढोल ताशांची आणि फटाक्यांची आतिषबाजीची व्यवस्था करण्यात आली होती. विवाहस्थळी येताच नववधू आणि वरांचं जंगी स्वागत झालंय.
उपस्थित सर्व संत महंत, तमाम सर्व वधूवर, आदरणीय बिपिन दादा, आदरणीय स्नेहलताताई, विवेक भैया, व्यासपीठावर आणि मंचावर आणि खास लग्नासाठी वऱ्हाडी जमलेली सर्व मंडळी, सर्व आप्तेष्ट, सर्व नातेवाईक, सर्व मित्रमंडळी, खरं म्हणजे कोल्हे कुटुंबाला आणि विवेक भैयांना किती यांच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आशीर्वाद द्यावे तितके कमी आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी आणि तालुक्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक कार्यक्रम आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवत असतो. मागच्याच 2 महिन्यापूर्वी आपण इथे याच प्रांगणामध्ये रामगिरी महाराजांची झालेली भगवत कथा असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये हे कुटुंब जितकं सक्रिय असतं तितकं म्हणजे खऱ्या अर्थानं ही बाब निश्चितपणे लक्षात ठेवण्यासारखी, वाखाणण्यासारखी आहे. खरं म्हणजे या ठिकाणी या कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो. वधूवरांना देखील खरं म्हणजे तुम्ही या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालात, ही एक तुमच्या दृष्टीने अत्यंत उभ्या आयुष्याला असलेली एक पर्वणी आहे. माझं लग्न कुठं झालं हे माणसाच्या प्रत्येक वेळी शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात असतं. त्यामुळे हे पटांगण, ही माणसं, हे सर्व संत महंत तुमच्या लक्षात असतील. या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या भावी आयुष्याला निश्चितपणाने पुरे ठरणारे असतील. आणि मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो, तुमचं उभं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं राहो अशी साईंच्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि थांबतो.
या ठिकाणी विवेक भैया, या ठिकाणी विपिन भैया आणि कोल्हेताई, मला वाटते पारंपरिक काम करत असताना या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांनी दूरदृष्टी किती होती सामाजिक विवाह समारंभ. त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की सर्वसाधारण कुटुंब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, चांगलं जरी कुटुंब असेल, लग्नाला किती खर्च होतो, काय काय त्रास होतो, सर्व कुटुंब आणि सर्व नातेगोते मित्रमंडळी ह्याला अनेक प्रकारे लग्न सोहळ्यासाठी त्रास होतो आणि त्रासातून सामायिक विवाह ही काळाची गरज आहे. त्यावेळेस देखील त्यांना वाटत होतं, आज काळाच्या रूपाने या ठिकाणी विवेक भैयांच्या हाताने, विपिन भाईच्या रूपाने, या कोल्हेताईच्या रूपाने सर्वांना सुश्रुत झालेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आपल्याला ठाऊक आहे, सर्व धर्म विवाह समारंभासाठी विवेक भैयांनी या ठिकाणी संत महंत सर्व समाजाचे नेते इथे उपस्थित आहेत आणि सर्वांचं धर्माचं प्रतीक म्हणून सर्व धर्मीय विवाहाच्या संदर्भात आपण सर्व इथे उपस्थित आहात. मला वाटतंय विवेक भैयांना मी अभिनंदन करेन. आजी माझी दोघांना एकत्र आणण्याची ताकद ही विवेक भैयामध्ये आहे आणि ही ताकद जी आहे मला वाटतंय पुढच्या भविष्य काळामध्ये ह्या तालुक्यामध्ये नवीन निर्माण करण्याची ताकद हे विवेक भैया आणि कोल्हे साहेबांमध्ये. आणि म्हणून जास्त बोलणार नाही. ह्या ठिकाणी विवेक भैया आणि कोल्हे साहेबांना ज्या आजोबाचे संस्कार यांच्यावर आहे, त्यांची अशीच त्यांची विजन आणि त्यांचं कर्तव्य भराडीत मी खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो ह्या ठिकाणी. आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. हा वधूवरांना मी सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून आई वडिलांची, समाजाची, देशाची सेवा घडो आणि त्यांची प्रगती पथाव या ठिकाणी. धन्यवाद.
संतजन तसेच आमच्या परिवारातील ज्येष्ठ दत्तूनाना कोल्हे साहेब, माननीय बिपिनदादा, त्याचबरोबर संपूर्ण कोल्हे कुटुंब आणि निलिमाताई पवार यांचे चिरंजीव आमचे भाचे प्रणवदादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित सर्व पक्षीय सर्व मान्यवर, आजी माजी सर्व खासदार आणि विशेषतः वऱ्हाडी मंडळी, पत्रकार बंधू आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक कार्यकर्ते, त्यांचं मी प्रथम कौतुक करते की विवेक भैयांनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि हे शिवधनुष्य पेललं आणि गेले 9-10 वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे कार्य करत आहे. आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे. आणि म्हणून आम्हाला आमच्या कोल्हे परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून लाभलेला आहे. मी आज प्रथम व्यासपीठावरील सर्व संतगणांना नतमस्तक होते, स्वर्गीय कोल्हे साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण 80% आणि राजकारण 20%. आणि म्हणून सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काही आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्या समोर ठेवला. आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद, समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही. कारण मानवता धर्म, माणुसकी ही साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्वच कार्यवाहक विशेषतः कर्मचारी, सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत. सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल, काही कुठलंही संकट येवो, संजीवनीची माननीय बिपिनदादांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे की जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते. म्हणून हे वेगळेपण संजीवनीचं कायम आम्ही जपलेलं आहे. आणि आजच्या या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ, आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे. आणि म्हणून ती जी होणारी तारंबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे. आणि ही काळाची गरज आहे. या महागाईच्या काळात आपण सगळे आज इथे एकत्र आलो आणि घरच्या लग्नासारखे सगळे अगदी डीजे समोर नाचत होते. मी तर कौतुक करते आमच्या अमित दादा, कधी मी त्यांना नाचताना पाहिलं नाही. विवेक भैया, अमित दादा असतील, सुमित भैया असतील, ईशान भैया, हे सगळे परिवारातले आणि आमचे युवक कार्यकर्ते आज अगदी या वधू आणि वरांसाठी अगदी कौतुकाने सगळ्यांनी या विवाह सोहळ्यात घरचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला आणि हाच स्वर्गीय कोल्हे साहेबांचा वारसा विचारांचा आमचा परिवार पुढे घेऊन जात आहे. आणि या विवाह सोहळ्यात अगदी वधूवरांचे पोशाख असतील, मणिमंगळसूत्र, जोडवे, अगदी संसार उपयोगी साहित्य सगळं कसं व्यवस्थित सुस्थितीत अगदी फार अगदी फेटे बांधण्यापासूनच्या व्यवस्था आणि मिरवणूक काढण्यापासूनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये कुठेही कमी पडू नये याची दक्षता आमचं हे युवा प्रतिष्ठान, युवक कार्यकर्ते, सगळा संजीवनी उद्योग समूह घेतं. म्हणून मी खऱ्या अर्थाने आमचा परिवार हे धाडस करतं. म्हणून विशेषतः सर्व जे कार्यवाहक आहे सगळ्यांचे मी मनापासून आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते. आणि या इथे जे काही वधूवर आज विवाहबद्ध होत आहे त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो, जीवनात काही संकट दुर्दैवाने आली तर ते पेलण्याची ताकद त्यांना परमेश्वर देवो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांची जी काही स्वप्न असतील ते सुद्धा परमेश्वर पूर्ण करो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आपलं वैवाहिक जीवन चांगलं, संसार सुखाचा हो, आरोग्य चांगलं लाभो, सर्वार्थाने आपली वधूवरांची उन्नती हो. आणि म्हणून आपल्या या सुखी संसारासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, यशस्वी जीवनासाठी मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते, शुभाशीर्वाद देते. धन्यवाद.
धन्यवाद. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, माजी खासदार वाकचौरे साहेब, त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. सगळ्यांचंच मी आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वेळ फार झालेला आहे, माझ्या मते मी फार वेळ आपला घेणार नाही, पण संजीवनी युवा प्रतिष्ठान स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून आम्ही 12 जानेवारीला चालू केलं. बघता बघता 9 वर्ष झाले. राष्ट्रीय युवा दिनी हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या 9 वर्षामध्ये अनेक सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे. त्यामध्ये अगदी चिपळूण कोल्हापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं, करोना काळातील Covid dedicated healthcare centre उघडणं, फिरता दवाखाना उघडणं, दरवर्षी वृक्षारोपण करणं, इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं, या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवा सेवकांनी करून दरवर्षी जवळपास 15 ते 20 हजारपर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो. दरवर्षी 24 तास ॲम्ब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे. आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नवदाम्पत्यांचं की एवढे सगळे संत महंत आपल्याला त्यांच्या वाणीतून, उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे. यासाठी ज्या ज्या युवा युवकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो. येणारं वैवाहिक जीवन सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यदायी आणि आनंदमय जावो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी आयोजक आणि उपस्थित मान्यवरांनी वधूवरांना पुढील भविष्यासाठी शुभ आशीर्वाद दिलेत. सर्व धर्मियांचे पौरोहित्य करणाऱ्या गुरूंना या सोहळ्यामध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडनं शास्त्रोक्त पद्धतीनं वैवाहिक लग्नगाठ बांधण्यात आली आहे. वराडी मंडळींसाठी स्वादिष्ट अशा पंचपक्वानांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. असा हा आगळा वेगळा सोहळा याची देही याची डोळा पाहून सर्वच थक्क झाले. रीतिरिवाजाप्रमाणे कोल्हे परिवारानं उपस्थित राहून नववधूचं कन्यादान देखील केलंय. थोडक्यात काय तर आनंदाचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडलाय. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.